अवकाळी अतिवृष्टी आणि परतीच्या पावसामुळे शेती पिकाचं अतोनात नुकसान झालं असून त्या नुकसानीची भरपाई शेतकऱ्यांना तातडीनं द्यावी आणि राज्यात ओला दुष्काळ जाहीर करावा, अशी मागणी किसान काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष सागर कोंडेकर यांनी केली आहे. कागल तहसीलदार अमरदीप वाकडे यांच्याकडे त्यांनी आपल्या मागण्यांचं निवेदन दिले. यावेळी आपल्या मागण्या वरिष्ठांकडे पोहोचवल्या जातील असं तहसीलदारांनी सांगितलं. चालू सालातील पावसाळ्यातील शेती पिकांचं मोठं नुकसान झालं असून त्याची पूर्ण भरपाई शेतकऱ्यांना मिळाली नाही. शेतकऱ्यांना शेती मशागतीत मदत व्हावी या हेतूनं अनुदानावर शेती अवजारं द्यावी, ती शेतकऱ्यांना मिळण्यासाठी कृषी विभागाचे संमतीपत्रक आवश्यक आहे. पण कृषी विभागाने ते न देता शेतकऱ्यांची अडवणूक करत असल्याच्या तक्रारी असूनही संमतीपत्र त्वरित देण्याची व्यवस्था करावी अशीही मागणी त्यांनी केली. यावेळी श्रीकांत चव्हाण, राजू बागल, अमर चौगले, प्रकाश पोटे, रणजित पाटील, शरद वास्कर यांच्यासह शेतकरी उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी कागलहून प्रशांत दळवी.